लोकांसाठी ज्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, ज्या लोकांची नुकसान झालेले आहे, अशा लोकांना सोय म्हणून आपण लक्ष्मी धर्मशाळा जी आहे त्याच्या पाठीमागे एक छोटा हॉल आहे, त्या हॉलमध्ये तिथे जेवणाची व्यवस्था तिथे केलेली आहे. सुनील पातरमल हे सामाजिक कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, त्यांनी त्या लोकांसाठी जेवणाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे. तरी इथल्या स्थानिक नागरिकांना विनंती आहे की आपल्या घरामध्ये पाणी गेलेलं असेल, आपल्याला राहण्याची जर सोय नसेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला जेवणाची इतर ज्या वस्तू तुम्हाला आवश्यक आहेत त्या वस्तू त्या ठिकाणी मिळण्याची सोय सुविधा आपण लक्ष्मी हॉल रिव्हर रोड या ठिकाणी त्याच्या पाठीमागे जे हॉल आहे शिंदे नवजन धर्मशाळेच्या तिथं त्या ठिकाणी आपण पाहायला मिळत आहे. आपण या आंबेडकर
ये ना मध्ये, ये ना, ये ना मध्ये.
साईडला थांबा.
थांबा, साईडला थांबा इकडे सगळं. ये पाठवून.
आपण आंबेडकर कॉलनीमध्ये आलेलो आहोत आणि आंबेडकर कॉलनीमध्ये काही सामाजिक कार्यकर्ते ज्या लोकांच्या घरामध्ये प्रत्यक्ष पाणी गेलेलं आहे अशा लोकांच्या आपण काही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. हे आपलं नाव काय?
मुकेश माने.
घरामध्ये पाणी गेलेलं आहे, पुराचं पाणी मोठ्या प्रमाणामध्ये गेलं आहे, काय नुकसान झाले का लोकांचे?
आंबेडकर कॉलनीमध्ये पाणी येईल असं शक्यता नव्हती, कारण की कालपर्यंत पवना धरणाचं पाणी 50% होतं, परंतु आम्हाला असं वाटलं नाही की आज एवढं पाणी झपाट्याने वाढेल. पण आज सकाळी रात्रीपासून लोक जागे होते आणि आंबेडकर आमचे थोडे कार्यकर्ते आहेत, आमची जनसेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्था, मी मुकेश माने स्वतः, चंद्रकांत कांबळे, तसेच बाळू जम, महेश शिरसाट, अजून आमचे काय दत्ता हत्ते आणि अजून काय आमचे मंडळी आहेत, राजू निकम, सूरज जाधव, खालच्या बाजूला आमचे काही कार्यकर्ते अजून आहेत.
मला प्रशासनाने काही
बरेचसे आमचे कार्यकर्ते रात्रभर त्या ठिकाणी रात्रभर जागून लोकांना सावधगिरीची भूमिका आम्ही दिली. पालिकेची आतापर्यंत कुठल्या मदत नाही आली, पण आम्ही स्थानिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन सर्वांना रातोरात मदत केली आणि सर्वांना सांगितले की सावध राहा, पाणी झपाट्याने वाढणार आहे. परंतु असे आम्हाला कोणी बोलून काही खबर दिलं नाही.
तुम्हाला प्रशासनाने सांगितलं नव्हतं की काही सावध?
प्रशासनाने आम्हाला कुठल्याही गोष्टी कल्पना दिली नाही. तरी सुद्धा पण आम्ही इथं गेल्या 50 ते 55 वर्षाचा रहिवासी असल्यामुळे आम्हाला पाण्याचा अंदाज पूर्वपासून कळवला आहे. आणि पुन्हा आता आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड परिसर पूर्ण आता पूरग्रस्त झालेला आहे आणि पूर्ण आता सध्या नदीपात्रामध्ये आहे. आणि आमचं काही 2-3 वर्षानंतर पूर्ण प्रकल्प होणार आहे एसआरच्या माध्यमातून. त्याचे फॉर्म वगैरे आम्ही गेल्या वर्षी गेल्या 10 महिन्यापूर्वी आम्ही भरून दिलेले आहेत. ते होणारच आहे आज ना उद्या.
आपण या आंबेडकर कॉलनीमध्ये आल्यानंतर आपण सामाजिक कार्यकर्ते काय जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. गेल्या 50 ते 60 वर्षापासून, अनेक वर्षापासून या परिसराला मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकर कॉलनीमध्ये पाणी हे नेहमीच येत असतंय. या परिसरामध्ये रोज मरा आणि त्याला कोण पडा अशा पद्धतीची ही भूमिका पावसाच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यांना प्रशासनाच्या माध्यमातून जी मदत मिळाली पाहिजे ती मिळालेली नाही. ती मदत त्यांना त्वरित आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. Bahujan Hitay Live channel आपण पाहतात यावेळी स्थानिक लोक ज्यांना स्थलांतर केलेलं होतं शाळेमध्ये काय हॉलमध्ये, त्या लोकांना अन्नदान आणि चहा पाण्याची व्यवस्था इथल्या स्थानिक लोकांनी, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत बौद्धनगर भाटनगर परिसरामधील, त्यांनी स्वतः त्यांना मदत केलेली आहे.
काही सेवाभावी संघटनेच्या माध्यमातून बौद्धनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुराचं पाणी आल्यामुळं काही लोकांना अन्नदान आणि नाश्त्याची चहाची सोय त्या स्थानिक नागरिकांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
आपण हे दृश्य पाहतात की प्रचंड लोकांचे हाल झालेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये लोक बेघर झाल्यामुळं घरात संपूर्ण जे काही अन्न होतं ते पाण्याखाली गेल्यामुळं सगळं त्यांना मदत म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक नागरिकांनी मदत केलेली आहे. अशाच पद्धतीची प्रत्येकाकडं मदतीची अपेक्षा त्यांनी हे केलेली आहे. या दृश्यामध्ये पाहतात की हॉलमध्ये लाईट नाही आणि अशा परिस्थितीमध्ये कुटुंब लोक जेवढ्या कमी जागेमध्ये राहतात. कालपासून लाईट नाही, अजून लाईट नाही. ही परिस्थिती बौद्धनगर, आंबेडकर कॉलनी, MIDC हा सगळा परिसर जो आहे पाण्याखालचा आहे आणि नदीकाठचा असल्यामुळं या परिसराला मोठा फटका बसलेला असल्यामुळं जे लोक घरात मोठं पाणी शिरलेलं आहे अशा लोकांना स्थलांतर केलेलं आहे. लहान मुलं आहेत, कसं तर आपला आसरा घेऊन, आपलं कुटुंब घेऊन कुटुंबाने त्यांना
लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की आपण ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांची सुविधा इथं छोटासा का हॉल आहे बी ब्लॉकमध्ये सिंधी नवोदय शाळेमध्ये.
ठेवलेलं आहे.
त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था त्या लोकांना घरात पाणी गेल्यामुळं केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
ही परिस्थिती अत्यंत भयानक दिसते. जेव्हा पाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरतं त्यांच्या घरामध्ये, ही परिस्थिती खरं तर मदतीची अपेक्षा असते त्यांना आणि ती मदत आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
काही जीवनावश्यक वस्तू आहेत ज्यांना त्यांना शक्य त्यांनी दिलेल्या आहेत आणि आपल्या कुटुंबासोबत लहान लहान मुलं पाहतात आपण मुलं आहेत.
Bahujan Hitay Live channel आपण पाहतात, लाईक कमेंट शेअर करायचं आहे. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून अजून बातम्या आहेत, लाईटमुळं तुमच्यापर्यंत आम्हाला येता येत नाही, तरी सहकार्य करावं सर्वांनी.
लोकांमध्ये त्यांनी आपल्या कुटुंबासोबत इथं निवारा घेतलेला आपल्याला हे दृश्य आपल्याला चॅनलच्या माध्यमातून पाहतात.
जय हिंद.